जय श्रीराम सगळ्यांना. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. आजचा जो vlog आहे तो गणपतीच्या दुसऱ्या दिवशीचा आहे. कालच आमच्या घरी गणपती बाप्पांचं आगमन झालं आहे. सकाळचे वाजलेले आहे 5 आणि आमच्या गणपती बाप्पांचं आधी दर्शन घ्या. अखंड दिवा आम्ही ठेवतो रात्री आणि दिवा बंद करतो, म्हणजे लाईट बंद करतो, <laughs> दिवा चालू असतोय. आणि इकडे आहेत गणपती बाप्पा आमचे. आता मी उठल्यावर नंतर लाईट चालू करते आणि आधी गणपती बाप्पांचं दर्शन घ्या. ganpati bappa morya. तर मंडळी, सकाळी सकाळी मी 5 वाजता उठलेली आहे. तर सकाळ तुम्ही म्हणाल एवढ्या लवकर 5 वाजता का उठलेली आहे, तर त्याचं एक कारण आहे की आज आमची डॉलू येणार आहे पुण्यावरून. तिच्या शाळेमध्ये 1.5 दिवसाचा गणपती असतो, त्यामुळे त्यांना की गणपती दिवशी पाठवत नाही. 1.5 दिवसाच्या गणपतीचं विसर्जन करून मग मुलींना आणायला जायला लागते. तर आधीच आम्ही रिझर्वेशन करून ठेवलं होतं आणि असं ठरलं होतं की सोहम येणार होता, तर मग सोहम तिला घ्यायला जाईल. मग सकाळी मी की नाही तिकडं टिफिन द्यावा आणि काल पुरणपोळ्या पण केलेल्या, गणपती होता त्याच्यामुळे पुरणपोळ्या होत्या माझ्याकडं आणि एक 2-3 पोळ्यांचं की नाही मी उरवून ठेवलेलं, कारण मला गायत्रीला पुरणपोळ्या द्यायच्या होत्या. ती येणार आहे संध्याकाळपर्यंत येईल ती, पण की नाही कसं मला असं खूप शिळं वगैरे असं काही करून खाल्लेलं आवडत नाही. आणि म्हटलं सकाळी सकाळी सोहम पोचतोय असं तर 10-12 वाजेपर्यंत तो पोचेल तिला, म्हटलं ती तिला गेल्या गेल्या खाईल ती, म्हणून मी इकडं आपला पुरणपोळ्या करायला सकाळी सकाळी घाट घालणार आहे. आणि सोहमला टिफिनला देणार आहे मी आज पोहे, कारण की सकाळी सकाळी पोहे लवकर बनतात. <laughs> आणि त्यात साहेब आमचे लवकर उठून तयार होऊन बसले आणि मला म्हणतात की मला पण जायचं आहे सोहमबरोबर. अहो म्हटलं तुमचं 6:30ला तुम्ही नेहमी जाताय तर 6:30लाच जा ना, मला टिफिन पण करायला लागेल वेगळा. मग इथं तशी ती आपली राजमा असतो ना, ओला राजमा, तो राजमा मी सोलून ठेवला आहे, तुम्हाला दाखवला होता मी आणलेला, तर तुम्ही डब्यामध्ये सोलून तसाच ठेवला, भाजी केलीच नव्हती कारण एवढा अर्धा किलो राजमा आणला होता मी, तो काय संपला नसता. त्यामुळं म्हटलं यांना मी दुसऱ्या दिवशी करेल, सो पोरं आधी येतील तेव्हा. पण सोहम बोला आई मला टिफिन काय नको, कारण की कसं आहे माहिती आहे, नेहमी नेहमी आम्ही जेव्हा पण पुण्यात जातो ना तेव्हा नुसतं तिला भेटणं आणि ते तिथल्या तिथं काहीतरी खाणं होतं आहे, पण तिला होतं फिरायचं पुण्यामध्ये. म्हणून आम्ही आधी काय केलं, सोहमला बोललो की बाबा तूच जा आणि तूच तिला काय ते फिरवायचं ते फिरव, कारण की ह्यांनी कंटाळतात पुण्या इथून जायचं प्रवास करून आणि मग तिला घेऊन पुण्यात फिरायला जायचं म्हणजे खरंच खूप कंटाळा येतो आम्हाला, थकायला होतं, जमत नाही एवढी धावपळ. म्हणून मी ह्यावेळेला सोहमला पाठवलं होतं की तिला तू जा बाबा आणि तिला काय कुठं फिरायचं असेल तर फिर. पण ते तसं काही झालं नाही, त्यांना काही फिरता आलं नाही. ते का तसं झालं नाही ते मी तुम्हाला पुढं सांगेलच, कारण की मग डॉलूनं खूप मोठा घोळ करून ठेवला आमच्या, त्यामुळं की नाही असं त्यांना पुण्यात फिरताच आलं नाही. आणि मग ते <laughs> न फिरताच बिचारे तसंच काहीतरी दुपारी त्यांनी खाल्लं मस्त. बोलले की आई आम्ही ह्याच्यामध्ये गेलो, हल्दीराममध्ये गेलो. तुम्हाला मी जेव्हा पुण्या स्टेशनला गेले होते तेव्हा एक हल्दीरामचं असं ट्रेन टाईप एक हे रेस्टॉरंट आहे, छान असतं जेवण, जरा मला असं गोड वाटतं त्यांचं जेवण पण चांगलं असतं चवीला.
तर म्हणजे एकदा खाण्यालायक आहे. तर तिथं गेलो होतो आणि मग तिथं काय काय खाल्लं असं सांगत होती पोरं. आणि आता हा vlog लेट टाकते त्यामुळं सगळं ऑलरेडी मला माहिती आहे <laughs> त्यांनी तिथं काय काय केलं वगैरे. आणि आता मी इकडं मस्त पुरणपोळ्या भरून घेतल्या आणि सोहम उठलेला आहे. आणि कधी कधी सकाळी जेव्हा आपल्याला घाई असते ना तेव्हा सगळं संपायचं असते. तेल पण माझं संपलं बरं का, <laughs> तेल पण मी काढलं नव्हतं. सकाळी सकाळी घाईमध्ये तेलाला पण संपायचं होतं. <laughs> आजकाल काही नाही, मी त्या पॅकेट्स आणते हे 1-1 किलोचे, त्यामुळे ते वापरायला पण बरे पडतात. ते मोठं कॅन आणत नाही आजकाल, जास्त लागत नाही. आम्ही दोघंच असतो तर एवढं तेलाचे काही पदार्थ लागतच नाही आम्हाला. तेल आपण आम्ही जास्त वापरत नाही, काही तळणं काही होत नाही. आणि मुलं पण आली तर आजकाल तळायला सगळेच खूप सगळीकडेच आता हा थोडासा इश्यू झाला आहे की तळायचं खायला नको म्हणतात. आणि गोड तर बाबा गणपतीमध्ये काही ना काही सतत कुणी ना कुणी प्रसाद आणतं आणि आपण पण गणपती बाप्पांसाठी काही ना काही बनवतच असतो ना, त्यामुळं खूप असं गोड खाल्लं जातं आणि मग नको वाटतं इतकं जास्त गोड खाऊन खाऊन सगळं मग. आणि सो म्हणून त्या पुरणपोळ्या आई दोनच ते तिच्या पुरत्यावर माझा कुठं जीव राहतोय. <laughs> ते एक तर 3 झाल्या होत्या, त्यातला एक तुकडा मोडून म्हटलं तिघां तू एक खा आणि तिच्यासाठी 2 ठेव. अशा प्रकारे मी 3 पोळ्या इथं करून घेतलेल्या आहेत. आणि आता मला इथं करायचे आहेत पोहे. पोहे मी भिजवून ठेवते बरं का आधी, असं नाही की नुसतं ते पाणी मारून काही जण करतात तसे पोहे अजिबात मऊ राहत नाहीत. पोहे जर तुम्हाला करायचे असतील तर चांगले की नाही एक अर्ध ते 1 मिनिट भिजत घालायचे पाण्यामध्ये आणि मग ते काढून की नाही नुसते ताटामध्ये किंवा एकाच्या कटोऱ्यामध्ये निथळत ठेवायचे, म्हणजे ते पोहे अगदी मऊसूत होतात आणि उशीरपर्यंत चांगले असे मऊ मऊ राहतात अगदी. त्यामुळे की नाही चांगले भिजवायचे पोहे. आणि इकडे पोहे झालेले आहेत. इकडे साहेब आमचे सकाळी सकाळी पूजा करतात, बोलले की मी पण सोमबरोबर जातो. नंतर त्यांनी प्लॅन त्यांचा कॅन्सल केला. छान अशी देवबाप्पांची सकाळी सकाळी 5:30ला छान अशी पूजा झालेली आहे. छानसा हार केला मी काल बाप्पांचा हार, आम्ही फुलं घेऊन आलो होतो तर तेच मी सगळे हार विर घरीच बनवले होते. आणि इकडं म्हटलं सोहमला बाबा टिफिन घे तुझा, त्याच्यासाठी मी इकडं पोळ्या घातल्या आणि पोळ्या पण मोठ्या बऱ्यापैकी मोठ्या झाल्या होत्या, एक छोटी झाली होती. सोहमला बोलले एकच तू खा आणि तिच्यासाठी 2 ठेव. ते तसं तर डॉलीच्या शाळेमध्ये सगळे पदार्थ बनतात बरं का, मोदकसुद्धा असतात मुलींच्यासाठी. जेवण तर इतकं चांगलं असतं, डॉली आमची इतकं कौतुक करते ना आली की शाळेच्या जेवणाचं की सगळं असतं आई आमचं, खूप छान जेवण असतं, खूप छान जेवण असतं. आणि त्यांना पुरणपोळी पण देतात, बोलली की काही सण असेल ना तर पुरणपोळी पण देतात. आणि गणपती दिवशी सगळ्यांना मोदक असतो, मोदक उकडीचे मोदक ते पण सगळ्यांना देतात. जेवणाची चांगली सोय आहे मुलींची तिथं, त्यामुळं मग मला काही टेन्शन नाही. तरी पण मला कुठं माझा जीव राहतोय. <laughs> तर सोमला मी एका डब्यामध्ये पोहे, एका डब्यामध्ये पुरणपोळ्या, एका पिशवीमध्ये मी त्यांना काय काय खाऊ असं थोडंसं पाकिटं होत असतात ना आपले शेव बिवची ती पाकिटं आणि फ्रूट्स टाकले होते, पियर ॲपल दोघांना एक एक टाकलं होतं, एक पियर एक ॲपल दोघांना. आणि म्हटलं गेल्यानंतर कसं खायला येईल त्यांना. तर इकडं मी राजमा करते, मग साहेबांना बोलले मी टिफिन घेऊन जावा, त्यामुळे मी थांबवलं त्यांना. सोहमला एकटाच गेला जाणार आहे सोहम आता. आणि मग राजमा इकडं मी टाकला उकडत. सोहमची सगळी तयारी झालेली आहे. ड्रेसिंग टेबल आहे तर बाथरूमच्या इथेच विंचरून घ्यायचं आहे व्हय. दाबतात हो केळी, बॅगेत राहत नाही,
केळी नको.
दाबतात.
नाही दाबत रे. नको.
ते घाल तिला पण दे.
कुणाला माझा माझाच आहे का सगळं?
तुझंच आहे सगळं. हां, पोळ्या आहेत, पुरणपोळ्या.
ह्याच्यात काय? पोळ्या आणि पोळ्या.
तर तो त्याच्यात तिथं काय काय फ्रूट आहेत, दोघंजण खावा फ्रूट. आणि हां, चमचा पण दिला आहे आणि फरसाण पण दिला आहे समोर.
स्पून गेले दिले ना? छत्री पण
हो, ह्यावरून खायला पिशवीत बांधले बघ.
पाण्याची बाटली आहे.
साहेब आमचे लेकीचे शर्ट घालून, डॉलूचे शर्ट आहे. तुम्हाला कसं आला होते? तुम्ही काय दिवसेंदिवस बारीक व्हायला, डाएट करायला का? vlog बनव डॉलीचा.
काय शूटिंग करणार? गाडी आतमध्ये लाव पार्किंगला.
बाबांना पण घे सोबत. Bye bye.
नाही, मी नंतर जातो. काय एकतरी साईड करा.
<laughs> एकदा डिसाईड करा काय जायचं. ए सुमो, बाय बाय. हां, नीट जा.
बाय.
तर साहेब का गेले नाहीत त्या गडबडीमध्ये इकडे मी भाजी केली आणि तुम्हाला ह्या भाजीची रेसिपी दाखवायचीच राहिली. खूप टेस्टी झाली होती. तर कालचं जे कांदा खोबऱ्याचं वाटण होतं ना ते आणि टोमॅटो आणि कांद्याची असं प्युरी करून मी छान अशी ही राजम्याची भाजी करून घेतलेली आहे. इतकी भारी झाली होती. ओला राजमा आहे हा आणि चित्रा राजमा होता जो मला फार आवडतो. लाल कलरचा राजमा जो असतो ना तो थोडा गोड असतो, त्यामुळे मी कधीच लाल कलरचा राजमा आणत नाही. जेव्हा पण कोरडा राजमा जेव्हा पण आणते मी तो पण मी चित्राच आणते आणि लई भारी झालेली. आणि इकडं चपात्या केलेल्या आहेत, तर मोठ्याच्या मोठ्या चपात्या करते मी, दोनच त्या पण. त्यातले पण साहेब आमचे अर्धी उरवून आणतात. खूप मोठी दिली ना तरी पण त्यातली अर्धी उरवून आणतात. <laughs> तरी माझा जीव राहत नाही, निमित्त दोन आहेत त्या निमित्तानं खातील म्हणून. तर असा हा माझा सकाळचा टिफिन तयार झालेला आहे. आणि डॉलून आमच्या काय घोळ केला की तिनं तिची जी एअरगन असते ना ती ती घेऊन येणार होती आणि तिला हे समजत नव्हतं की मेट्रोमध्ये एअरगन चालत नाही. आणि पोरं की नाही मेट्रोमधून आपण जसं सहजासहजी फिरू शकतो ना तसं पुण्यात तसं फिरणं होत नाही, त्यामुळं की नाही त्यांना खूप प्रॉब्लेम झाला. <laughs> त्यामुळे गप त्यांना मग कॅब करून यायला लागलं पुणे स्टेशनला. अरे कोण आलं तर कॅमेऱ्यामध्ये कोण दुसरं दिसालय, दात पडलेलं,
आला का बच्चा? हॅलो.
दात पडलेलं कोण दिसालय?
<laughs>
आता चपला काढा की या.
हॅलो हॅलो,
हॅलो.
हॅलो हॅलो, कोण बोलतंय, कोण आहे? <laughs>
Welcome बच्चा.
Welcome home आणि welcome so.
काय ते गाडी पार्किंग मध्ये त्यांना कुठं उभी केली हो?
ganpati bappa morya. हा,
गाडी म्हटलं.
कसं आहेस?
मस्त.
बाबा असं फोन आला तर म्हणजे बरं वाटतं. डॉलीचा फोन आल्यावर बाबा वाट बघून बघून दमतात लेकीची.
दररोज बाबा नसतात तर तुम्ही
माझा बघते
पण आता दोन फोन केले होते मी, अटेंड केला की नाही बाळा? कसा आला प्रवास?
कसा झाला हेक्टिक. आणि डॉलीला आमच्या मोठा काम केलेलं आहे आज. आज काय काम केलं ते सांग दादू. आज दादूच्या का फेऱ्या घालवल्या पुण्यात मधलं ते जरा सांग बघूया.
ते मधलं बटन प्रेस कर. हां,
आमचे बाप्पा बघ की, नमस्कार कर.
हातपाय धुवून जा, हातपाय धुवून जा आणि ओंकार.
लांब आधी नमस्कार कर.
ganpati bappa
morya.
मोरया.
morya.
आणि तुमच्या शाळेत काय काय केला, विसर्जन केला की नाही?
विसर्जन बघायच्या आधी चालू.
तेच इकडे ते मेट्रोचं सांगायचं आधी सांग तुझं काय केलीस ते. इथं बस.
हातपाय धुवून ये की जरा.
हा आधी ते सांगू पाहिजे तिनं ते काय केलं, मोठा कांड केला तिनं.
अरे पिस्टल आणली, मग पिस्टल अलाव नाही केली मेट्रो.
म्हणजे तिनं आपली ती पिस्टल मध्ये आहे. हा तिला माहित नाही शूटिंग करायला ते सांगा आली.
मग मी पिस्टल आणली आहे घरी, मग ती मेट्रोवरती अलाव नाही केली, मग आम्हाला कॅबनी यावं लागलं बॅक.
पिस्टल आणली तिनं. हा येताना दाखव बरं.
राहू दे, राहू दे. मेट्रोमध्ये काहीच परमिट करत नाहीत.
हा आणि बाबांनी सांगितलेलं तिला की आणू नको म्हणून,
चाकू,
बाबांनी सांगायला सोड, मी तिथं म्हटलं कशाला घ्यायला लागले.
आम्ही कॅब.
आणि हिनं आणली. आणि तुला शाळेची, ती शाळेतली आहे तिच्या.
काय पण असो,
लायसन्स बिसन्स काहीच अलाव नाही केलं.
एअर गन.
अगं एअर गन असली तरी पण ते डिटेक्ट होते ना मेट्रोच्या ह्याच्यामध्ये.
एअर गन पण नाही आहे ती.
हो.
गन म्हटलं की तिथंच संपलं.
नाही, प्लास्टिकचं पण चालत नसेल.
ऑब्विसली गन म्हटल्यावर चालत नाही बाबा, ते काय पण असो.
हा, गन काही चालत नाही. ती पिस्तूल वगैरे असते की फटाक्याची, तसलं पण चालत नाही.
हे डॉली डॉली आमचं म्हणून बिचाऱ्या दादाचा केवढा मोठा हे केला. हा दादू म्हणून तुला हरायला म्हणून फोन केला. शाळेत जायचं परत ते ठेवून यायचं साधं काम आहे का ते?
आम्ही पोचलो नसतो का परत?
होय, तिथंच 5 तास,
अडीच अडीच तिथंच वाजलेलं आम्हाला.
5 तास तिथं जातात जाऊन यायला.
मेट्रोमध्ये शेवटी अलाउड केलं नाही त्यांनी. पुणे स्टेशनला मग कॅब करून आले लोक. पण त्याला बारीक झाली जराशी ना हो.
भारी झाली तर जा, हातपाय तुझा पिल्लू, हातपाय तुझा, ओमकर बापांना.
वेट कमी झाली. जा जेव चल. जा पाहिजे जा.
ते किचन मध्ये जरा बघ.
हा थांब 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 जरा.
ए.
थांब. मध्ये बघ काय बदल दिसायला डॉलला.
काय समोर बघ, समोर.
बघ की देवघर बघ.
ओ.
काय काय एवढं बघून हे वाले हा.
आता तर मिस्ट पण घेऊ शकते बाळा.
ये किती छान.
ते छान. अरे बापा, पोरांचं पण स्वप्न होतं फ्रीज घ्या फ्रीज घ्या. भारी वाटलं काय मग?
हो.
हो हो हो, एवढं मुरडायची काय गरज आहे? घ्या राणी सरकार, तुम्ही घ्या ताई. कसं वाटते तुम्हाला सगळं नवीन घरामध्ये सगळं काही चेंज?
मस्त.
हा, डायनिंग टेबल पाहिजे होता TV बघायला, जेवताना तिकडे लोळायला बघणार.
मस्त. मी इकडं बसणार, तिकडे टीव्ही बघणार.
सांगू ना तुला मी इथे ही जागा डॉलीची आहे म्हणून TV बघायला, कारण तिला तिथं बसायचं म्हणजे जीवावर जो असं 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 करून बघायला लागायचं ना गडलं. त्यामुळे आता डायनिंग टेबल आवडलं तुला? <laughs> सगळंच आवडलं तिला.